पुण्यातील बड्या बापाच्या पोराने वाहन चालवण्याचा परवाना नसताना पोर्शे कार भरधाव चालवली आणि बेदरकारपणे गाडी चालवून पाठीमागून दुचाकीला धडक देऊन दोन I T इंजिनियरचा बळी घेतला. ही पोर्शे कार सतरा वर्षाचा बांधकाम व्यावसायिकाचा मुलगा चालवत होता. त्याला न्यायालयाने काही अटी आणि शर्तीनुसार लगेचच जामीन मंजूर केलाय. या घटनेने पोलिसांच्या कार्यपद्धतीवर शहरातील नागरिकांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. कोर्टामध्ये पोलिसांनीच व्यवस्थित मुद्दे न मांडल्यामुळे संबंधित आरोपीला जामीन मिळाल्याचे लोकांचे म्हणणे आहे. खरं तर रविवारी पहाटे ही घटना घडली असून अडीचच्या सुमारास पुण्यातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आणि ब्राह्मा कॉर्पचा संचालक Vishal Agarwal यांच्या सतरा वर्षाच्या मुलाने vedant agrawal याने भरधाव वेगात पोर्शे कार चालवली. विशेष म्हणजे ह्या कारला नंबर प्लेट नव्हती. या मुलाने हॉटेलमध्ये पार्टी करून घरी निघालेल्या I T अभियंता अनिस औदिया व त्याची मैत्रीण अश्विनी कोष्टा यांच्या दुचाकीला पाठीमागून धडक दिली. यात या दोघांचाही मृत्यू झाला. घटनेनंतर अग्रवाल हा पळून निघाला होता, परंतु स्थानिकांनी त्याला पकडून बेदम चोप दिला आणि पोलिसांच्या हवाली केले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. त्याच्यावर कलम तीनशे चार अन्वये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला. मात्र घटनेवेळी उपस्थित असलेल्या स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार या भड्या बापाचा पोरगा दारू पिलेला होता. मद्यधुंद अवस्थेत तो गाडी चालवत होता. त्यानुसार पोलिसांनी त्याची वैद्यकीय चाचणीही केली. मात्र वैद्यकीय चाचणी रिपोर्ट येण्याआधीच न्यायालयाने त्याला जामीन मंजूर केला. सतरा वर्षाच्या पोराला महागडी गाडी देऊन रात्रीच्या वेळी भरधाव चालवण्यास मुकसंमती असलेला बाप यासाठी दोष नाही का? त्याच्यावर कारवाई कधी होणार? त्याच्यावरती गंभीर कलमे असलेले गुन्हे दाखल करणार का? असा प्रश्न नागरिक विचारत आहेत.